प्रश्नांना हाती घेऊन ते सतत आपलं कार्य अविरत चालू ठेवत आहेत असे आपले सर्वांचे लाडके पत्रकार आदरणीय प्रतीपजी नन्नवरे यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आजच्या ह्या मंगलप्रसंगी त्यागमूर्ती रमाई यांच्या प्रतिमेस पुष्प वाहून यांना अभिवादन करावं तसेच दुसरे आमचे मित्र अभिजित खरे यांना देखील विनंती आहे त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन आपल्या पुष्पवन पूजन करावं तसेच ऑटो युनियनचे पदाधिकारी पदा यांना देखील सर्वांना विनंती आहे त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊ सर्व मित्र मंडळी सर्व ही ठाने नीलवी चरन्ति अनन्त कालभूत वज्र संघात कायस अगिरीतवी चरन्ति अनन्त कालभूत के वजिरसंगात कायसा अगिरसा तादिनो मसलोहीत ता अकिनां रत ठाने ही रशियो रतवनानी चरति अनंत काल भूदके वजिरसंगात कायसा अगिरसा श्वेतठने हि रषियो श्वेतवनानि चरन्ति अनन्तकालभूतके वजीर संघातकाय सगीर दिनो ते सन्ते सं नाना ठाने हि रषियो प्रबरा निचरन्ति अनन्तकाल के वजीर संगात कायसा अगीर सता दिनो ये वत सबं रहीसी नीचरंती दिशो दिशा अनंत आंबेडकरांचा मग नमो तस भगवतो अरहतो सम्मा संबुधस नमो सरन bye-bye

माता रमाई आंबेडकरांचा माता रमाई आंबेडकरांचा माता रमाई आंबेडकरांचा भारतीय बोद्धमा सभाचा भारतीय बोद्धमा सभाचा बिंबू संघाचा बिंबू संघा समता सेने दलचा समता सेने दलचा मित्रनो शहरातील बिंबू संघाचा दोन हजार सतरा ला सुरुवात झालेली आहे अच्छरंगे दमतवजाचा दोन महिला चालू होत आहे अच्छा हातात महिला 오, 장로사미자가 사미자, 장, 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 자, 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 자,

Come on! Sama sambutasa, butan serang -sa gacami, gamang serang -sa gacami, sangang serang -sa gacami, do di api butan serang gacami, do api daman serang gacami.